बंधू भगिनींनो नमस्ते. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्र अतिवृष्टीमध्ये अक्षरशः वाहून गेलेला आहे. विशेष करून आपला मराठवाड्यामधील बांधव, शेतकरी असतील, त्या भागातील नागरिक असतील, सर्वांना पावसाने झोडपून काढलेले आहे. अतिवृष्टीमुळे त्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, संसार वाहून गेलेले आहेत, त्यांची गुरं वाहून गेलेले आहेत, त्यांनी वित्तहानी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आपले बांधव ज्यावेळेस अडचणीमध्ये असतात त्यावेळेस महाराष्ट्राची परंपरा जी राहिलेली आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये अडचण असेल त्यावेळेस विदर्भ मराठवाड्यामधील बांधव मदत करतात. विदर्भ मराठवाड्यामधील बांधव जर अडचणीत असतील तर पश्चिम महाराष्ट्रामधील बांधव जे आहेत ते मदत करतात. आपले बांधव आज अडचणीमध्ये आहेत, दुःखात आहेत, त्यांच्या दुःखाचा पारा त्या ठिकाणी राहिलेला नाही. अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी आपण टी व्हीवरती पाहतो की काही लो काही शेतकरी आत्महत्या करतायत, कुटुंबाचे कुटुंब पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत, काहींची उभी उभी पिकं जी आहेत ती चार चार फुटे फूट पाण्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. त्यांना जे एक वेळ जेवणाची त्या ठिकाणी भ्रांत उरलेली आहे. अशा वेळी आपण त्यांना धान्यरूपी मदत ही करणं खूप गरजेचे आहे. अशी मदत जर आपण सर्वांनी एकत्र केली आणि मला वाटतं प्रत्येकाने एक एक किलो जरी एक मदत केली तरीसुद्धा हजारोच्या संख्येने आपण त्यांना मदत करू शकतो. आपण एकत्र येऊन आपल्या श्री साई सेवा मंदिर ट्रस्ट हायवेच्या परिसरामध्ये सर्व धान्य एकत्र करणार आहोत आणि ते शासनाच्या माध्यमामधून किंवा आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्या गावामध्ये गरजूवंतांना देणार आहोत. छोटीशी केलेली मदत ते बांधव त्यांच्या जीवनामध्ये कधीच विसरणार नाही. सर्वांनी एकत्र येऊया आणि मदत करूया. धन्यवाद.
मराठवाडा इथे आनंद नावाची गोष्ट ना पावसात असते ना उन्हात. शेतकऱ्यांना आणि मराठवाड्यांना काही ना काही सोसावे लागते. किती दुर्दैवाची गोष्ट आहे ना, जो शेतकरी सर्वांसाठी जगतो, आपल्या सर्वांच्या पोटाच्या खळगीसाठी वर्षभर कष्ट करतो, तळहाताच्या फोडासारखं त्या पिकांना जपतो, त्याची वर्षभराची मेहनत काही क्षणातच उद्ध्वस्त झाली. काल मी टी व्हीवर न्यूज बघितली आणि माझ्या डोळ्यातून अश्रू आले. ज्यांच्यासोबत घडते त्यांची काय हालत असेल. माझ्या मराठवाड्यातील बांधवांना गरजेच्या वस्तू लागत असतील ते मी पुरवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी मिळून थोडीशी त्यांना मदत करूया. घडेल तसे त्यांना अन्न, गरजेचे लागणारे वस्तू मिळवून देऊया. आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि बळीराजाला आधार देऊया.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.